सर्वांना माझा जय जिजाऊ. मी आनंदी राजेंद्र इंगळे. आज मी स्त्रीभ्रूणहत्या हे नाट्य हे नाट्य सादर करणार आहे. मारू नको गाई आई आई अगं मी बोलते तुझी परी. परीच म्हणतेस ना गं तू मला, पण तुला आई तरी कसं संबोधू ग? अगं कोणीच कोणाला उगाच भेटत नाही, ते जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असतात. असे ऋणानुबंध आहेत का गाई ज्यांनी आपण भेटलो आणि दुरावलोही? असो, कालच बाबांचं आणि तुझं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग आई. विशेषतः आजी आजोबाची इच्छा नाही ना माझा जन्म व्हावा म्हणून. बाबा, ओ बाबा, लेक माझी लाडकी पाहायला आवडतेस ना हो? बाबाजी लेक तर लाडकीच असते. सांगा ना हो बाबा, सांगा ना, किती बोट मोठ्या मशीन होत्या आणि त्यात मी किती सुंदर दिसत होती. सांगा ना हो बाबा, सांगा ना. ए आजी, का देतेस गायला ते औषध? किती कडू होतं का ते? असं देत जाऊ नकोस ग, माझा जीव घुटमळला होता. आता तू सांग, उद्या तू तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना, तर माझं स्वागत तू नाही करणार तर अजून कोण करणार? आई, मला समजते तुझी कोंडी आणि तुझी घुटमळ. हे मुळीच त्रास नाही ग. खर्चाचं म्हणशील तर अजिबात त्रास देणार नाही. मला नवीन कपडे नाही ग, मी त्याची जुनी कपडे घालीन, त्याची जुनी दप्तर वापरीन, त्याची जुनी खेळणी खेळीन. मी शिकून मोठी होईन, बाबांना जरासुद्धा त्रास देणार नाही आणि माझ्या हुंड्याची तयारी मीच करीन. आता तू सांग, उद्या तू दवाखान्यात जाशील आणि मला काढून टाकशील, याचंच दुःख मानू की तूच काही क्षण माझ्यात सामावल्याचा आनंद मानू? सांग नाही, सांग ना. म्हणून एकच म्हणते, पिंजऱ्यातच आता तू फडफडू नको, पिंजऱ्यातच आता तू फडफडू नको, पेटून उठ मुली तू रडू नको, पेटून उठ मुली तू रडू नको. धन्यवाद.